नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार रवा केक पाहणार आहोत. सर्वात मोठं मिक्सरचं भांडं घेऊयात. त्यात घालूयात एक कप रवा, पाऊण कप साखर, पाऊण कप म्हणजे अर्धा कप आणि पाव कप. नंतर घालूयात एक कप मैदा, एक टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. आवडीप्रमाणे वेलची पावडर, तुम्ही व्हॅनिला इसेन्ससुद्धा घालू शकता. हे सर्व मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे झाले केकचे प्रीमिक्स. हा आहे नॉनस्टिक केक टीन. बेस वेगळा करता येतो. ह्या टीनला थोडेसे तूप लावून मैदा घालून डस्टिंग करून घेऊया. ही झाली केकची पूर्वतयारी. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यात घालूयात अर्धा कप तेल, चिमूटभर मीठ. हे सर्व मिक्स करून घेऊयात. त्यानंतर घालूयात एक कप दूध. दूध थोडे थोडे घालून बॅटर तयार करायचे आहे. एक कप दूध हे परफेक्ट माप आहे. बॅटरची एवढी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. मी हा केक ओव्हनमध्ये करणार आहे, त्यासाठी ओव्हन प्रथम प्रीहीट करून घेऊयात. ओव्हनमध्ये स्टँड ठेवूयात आणि स्विच ऑन करूया. हे पहा, आपला ओव्हन चालू झाला. त्यानंतर कॉन्व्हेक्शन मोडवर जाऊन दहा मिनिटांचा प्रीहीट करण्यासाठी टाईम सेट करूया. टाईम दहा मिनिटे सेट झाला की स्टार्ट बटन दाबूया. पहा, आपला ओव्हन प्रीहीट होतोय. ओव्हन प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण टीनमध्ये केकचे बॅटर घालूयात. बॅटर थोडे टॅप करूयात, एअर बबल्स असतील तर निघून जातील. इथे ओव्हन प्रीहीट झालेला आहे. लगेचच बॅटर ओव्हनमध्ये ठेवूयात. नंतर कॉन्व्हेक्शन मोडवर वन एटी डिग्रीवर पंचेचाळीस मिनिटे टायमर लावून स्टार्ट करूया. हा पहा, आपला केक बेक होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पंचेचाळीस मिनिटे पूर्ण झालेली आहेत. हा पहा, आपला केक छानपैकी बेक झालेला आहे. केक पहा, आतमधून सुद्धा किती छान बेक झालेला आहे. त्यानंतर आपण केक डिमोल्ड करून घेऊयात. हा पहा, केकला किती छान कलर आला आहे. अशा प्रकारे केक आपणही करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.